स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आजच्या व्हिडिओ मध्ये आपण स्वामी समर्थांचा असा एक मंत्र पाहणार आहोत हा मंत्र कानावर पडताच तुम्हाला या मंत्राचा चमत्कार दिसू लागेल जो कोणी श्रद्धेने हा मंत्र ऐकेल त्याला स्वामी महाराज कुठेही कमी पडू देणार नाही भक्तांनो आपण स्वामी महाराजांवर प्रेम करतो स्वामींवरती आपली श्रद्धा आहे म्हणून तुम्ही हा व्हिडिओ आज पाहत आहात त्यामुळे मी तुम्हाला एक विनंती करते की हा व्हिडिओ संपूर्ण पहा या व्हिडिओ नंतर तुमच्या आयुष्यात असा एक चमत्कार घडून येईल की तुम्ही स्वतः आश्चर्यचकित व्हाल तुमच्या मनात नसलेली तुमची कठीण कठीण सुद्धा इच्छा पूर्ण होऊ शकते आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आपले जीवन आनंदाने भरून जाण्यासाठी रोज स्वामींचे नामस्मरण करून पहा स्वामींचे जप व मंत्र ऐका आणि बघा तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील आणि तुमच्या भक्तांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट जर तुम्हाला या मंत्राचा पूर्ण लाभ घ्यायचा असेल तर या व्हिडिओला लाईक करून आपली इच्छा कमेंट मध्ये स्वामी समर्थ महाराजांसमोर व्यक्त करा स्वामी समर्थ महाराज तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील भक्तांनो थोडा धीर धरा आणि हा व्हिडिओ दोन जणांना शेअर करा तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल चला तर मंत्राला सुरुवात करूया ओम स्वामी समर्था Yeah, man. i <laughs> I'm it...